सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. काँग्रेसचे नेते माजी खासदार हुसेन दलवाई यांना गंगापूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दरम्यान नाशिकच्या काठेगल्ली भागात असलेल्या दर्गा कारवाई प्रकरणातून दलवाई हे घटनास्थळी पाहणी करण्यासाठी गेलेले होते. यावेळी पोलिसांनी त्यांना अडवत ताब्यात घेतलेलं आहे. दलवाई यांना गंगापूर पोलीस ठाण्यात आणण्यात आलंय. congress नेते माजी खासदार हुसेन दलवाई आज नाशिक दौऱ्यावर आहेत. काठे गल्लीतील मनपानं जमीनदोस्त केलेल्या अनधिकृत धार्मिक स्थळाच्या ठिकाणी ते पाहणी करण्यासाठी जात असताना पोलिसांनी त्यांना यावेळी अडवलेलं आहे. या भागात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. दरम्यान मी गांधीवादी आहे, मी या ठिकाणी फक्त पाहणी करण्यासाठी गेलो होतो, अशी प्रतिक्रिया यावेळी माजी खासदार हुसेन दलवाई यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. दगडफेकीचं मी समर्थन करत नाही. 350 वर्षापूर्वीचा दर्गा होता म्हणून ते पाहण्यासाठी जात होतो. मी तिथे कुठलीही घोषणाबाजी केली नसल्याचं यावेळी दलवाई यांनी म्हटलंय.
घोषणा सुद्धा दिली नाही, अजूनही मी घोषणा दिलेली नाही. बघा, मी संघर्ष करतो तो फार जीवतोड करतो.
परत त्या
तिथे मी संघर्ष करण्यासाठी आलेलो नाही.
दर्गेला न्यायालयाने अनधिकृत ठरवलेलं होतं आणि काढण्याचे आदेश दिलेले होते.
न्यायालयाने अनधिकृत ठरवलेलं नाही, सुप्रीम कोर्टामध्ये अजून ते प्रकरण आहे.
सुप्रीम कोर्टाने फेटाळलं काल.
आणि तरीही माझं म्हणणं आहे, 300-350 वर्षाची ती दर्गा आहे आणि त्या दर्गेवर अशा रीतीनं हे करणं अतिशय चुकीचं होतं.
काल सुप्रीम कोर्टाने फेटाळलंय काल.
म्हणून मी तिथे जाणार होतो, पोलिसांनी मला जाऊ दिलं नाही. आणि पोलिसांनी परत परत एक गोष्ट सांगितली, तुम्ही गेलात तर मी इतर लोक जातील, म्हणजे इथले आमदार जाणार. मग आमदार इथे दंगा करण्याच्या मनस्थितीत असतात, मी दंगा शमवण्याच्या मनस्थितीत. मी इथे आलो दंगा करण्यासाठी नाही, समाजामध्ये एकता राहावी यासाठी मी आलेलो आहे. हे मी परत परत पोलिसांना सांगितलं. माझं कॅरेक्टर लोकांना माहिती आहे, महाराष्ट्रात सगळं मला जाणतात मी काय ते. तिथे असं गडबड करणाऱ्यांना संरक्षण देत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे.
पण तिथे दगडफेक झाली होती ना, पोलिसांवरती हल्ले झाले, त्यामध्ये काँग्रेसचे पदाधिकारी सापडून आलेले आहे.
माझं उलट म्हणणं असं आहे,
मग पोलिसांनी का हे निष्काळ
हे बघा, congress कुणीही पोलिसांवर दगडफेक केली असेल मी त्याचं समर्थन करणार नाही.
हनीफ बशीर आरोपी आहे.
मी हिंसेचं समर्थन करत नाही. मी गांधीवादी आहे, मी काय गोळवलकर गुरुजी किंवा सावरकरवादी नाही आहे. लक्षात घ्या तुम्ही माझी भूमिका काय ती लक्षात घ्या. मी गांधीवादी आहे, मी अहिंसावादी आहे. दगडफेक करणं हे करणं मला मान्य नाही.
सर, महाविकास आघाडीचेच काही स्थानिक नेते, कार्यकर्ते जे आहेत ते त्यामध्ये आरोपी केलेले आहेत.
काही लोक त्या ठिकाणी काही लोक पोलिसांना मदत करण्यासाठी गेले आणि त्यांनाच यांनी अरेस्ट केले. त्याच्यामध्ये बशीर आहे, त्यांनाच अरेस्ट केले यांनी.
त्यांना बोलूया सर, त्यांना बोलूया.
लोकांना मदत करण्यासाठी गेले ते?
मुख्य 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 गोष्ट अशी आहे, पोलिसांचं जे म्हणणं आहे की तुम्ही गेल्यावर इतर लोक जे जातील, मग तुम्ही त्यांना जाऊ देऊ नका ना. मला जाऊ देण्याचा काय प्रश्न आहे? माझं चारित्र्य जे आहे ते सगळ्यांना माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. मी कुठेही दंगे फसाद करणारा माणूस नाही आहे. जे दंगे फसाद करणार त्यांना तुम्ही संरक्षण देता, त्यांचं सगळं ऐकता, त्यांच्यामुळंच हे गडबड गडबड झालेली आहे, दुसरं काही नाही.
तुम्हाला कोणावर आरोप आहे नक्की तुमचा?
आणि माझं असं म्हणणं आहे, इथल्या आमदारांना तुम्ही अटक केली पाहिजे. ज्या पद्धतीने त्या बोलतात, म्हणजे तिथे दर्गा, सगळे दर्गा जे आहेत त्यांना थडगं म्हणतात, ते पहिल्यांदा चूक आहे. थडगं आणि दर्गामध्ये फरक आहे. ते थडगी काढणार आणि तिथे हनुमानाचं मंदिर बांधणार असं म्हणणाऱ्यांना तुम्ही खरं म्हणजे अटक केली पाहिजे. पोलिसांमध्ये हिंमत असेल तर ते करा, तुम्ही मला कसं अटक करता?
झालं, झालं तो विषय. झालं बघ.
सर्वोच्च न्यायालयाने एकदा निकाली काढलेला आहे, रद्द केलेली आहे, त्यानंतर आपण आज भेट देत आहात, याचं काय नेमकं प्रयोजन होतं?
असं आहे, नेमकं काय तेच पाहण्यासाठी मी जात होतो, मला तेच पाहू दिलं नाही. मी तिथे नारेबाजी केली नाही, मी घोषणाबाजी केली नाही, मी काही केलेलं नाही. मला नुसतं तिथे जाऊन बघू दे काय नेमकं आहे ते, कारण 300-350 वर्षाची ती दर्गा आहे होती, ती तुम्ही अशी उद्ध्वस्त करण्याचं कारण काय नेमकं घडलं? इथे हिंदू मुसलमानांचं ऐक्य आहे आणि दर्गेवर तिथे दोन हे ट्रस्टी त्या दर्गेचे हिंदू आहेत, म्हणजे तिथे वादच नव्हता, तो वाद तुम्ही निर्माण केलेला आहे असं माझं म्हणणं आहे.
दरम्यान 8 दिवसांपूर्वी काठे गल्लीतील धार्मिक स्थळ जमीनदोस्त करत असताना या ठिकाणी मोठा राडा झालेला होता आणि याच जमीनदोस्त केलेल्या धार्मिक स्थळाकडे जात असताना हुसेन दलवाई यांना पोलिसांनी अडवलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.